नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आपला मित्र संदीप स्वागत करतो Sandeep Krushi Seva kendra या आपल्या यूट्यूब चॅनलवर. बांधवांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा मान्सूननं पुन्हा एकदा आपला लहरीपणा दाखवायला सुरुवात केली आहे. याच परिणाम थेट आपल्या शेतीवर दिसून येत आहे आणि शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. सुरुवातीला एप्रिल, मे, जून या काळात चांगला पाऊस झाला आणि शेतकऱ्यांनी उत्साहाने पेरण्या करून घेतल्या, पण त्यानंतर काही दिवसांच्या पावसाचा खंड पडला आणि आता ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यापासून पुन्हा एकदा जोरदार पावसाची बॅटिंग सुरू झाली आहे. राज्यात अनेक भागामध्ये पाऊस पडला, जसं मराठवाड्यातील काही जिल्हे, अमरावती विभाग, विदर्भातील काही जिल्हे, सोलापूर जिल्ह्याचा काही भाग, पुणे जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग, अहमदनगर जिल्ह्याचा काही भाग, या सगळ्या ठिकाणी अतिवृष्टी खरीप पिकांचं मोठं नुकसान दिसून येत आहे. शेतकरी बांधवांनो, विशेषतः मूग, उडीद आणि सोयाबीन या पिकांना मोठा फटका बसलाय. मूग सध्या तोडणीला आल्यानं अतिवृष्टीमुळे त्याचं खूप नुकसान झालेलं दिसतं. उडीद आणि सोयाबीन थोडंफार वाचलं असलं तरी मुगाचं शेतकऱ्यांच्या हाती काही येण्याची शक्यता कमी आहे. त्याचप्रमाणे तूर पीक पाण्याखाली गेल्याने ती ओमाळण्याची शक्यता आहे. कापूस सुद्धा याचा परिणाम सोसतोय. बांधवांनो, जर तुमच्या शेतात पावसामुळे नुकसान झालं असेल किंवा पूर परिस्थितीमुळे निर्माण झालेली असेल, सहा ते सात दिवसापासून जोरदार पाऊस पडत असेल तर ताबडतोब तुमच्या कृषी सहाय्यक किंवा तलाठी यांना संपर्क करा आणि तुमचं झालेलं नुकसान पंचनाम्यात नोंदवून घ्या. कारण खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा पीक विमा कापणीच्या अंतिम अहवालावर आधारित असणार आहे आणि शासनाची जी काही मदत अतिवृष्टी, पूर परिस्थिती यासाठी दिली जाते ती सुद्धा पंचनामावरच अवलंबून असते. लवकरच जिल्हाधिकारी व तहसील कार्यालयाकडून संबंधित भागातील पंचनामासाठी तलाठ्यांना सूचना देण्यात, पण तोपर्यंत आपण थांबून न राहता स्वतःहून पाठपुरावा करायला हवा. वेळेत पंचनामे होतील, नुकसान भरपाई मिळेल आणि शेवटी पीक विमा मिळवण्यासाठी हे उपयुक्त ठरेल. म्हणून शेतकरी बांधवांनो, शासनाच्या आदेशाची वाट न पाहता लगेच तुमच्या पंचनामासाठी पुढाकार घ्या. मित्रांनो, आजही पावसाला सुरुवात झालेली आहे. तर नुकसान झालेलं असेल तर आपण तक्रार जरूर करा. धन्यवाद. आणि हो, Sandeep Krushi Seva kendra या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.